लोक ज्यावेळेस तुमची अवकात काढतात, तुमच्याकडं नेतृत्व आहे, पदाधिकारी आहात, पण तुम्ही जर निष्क्रिय असाल आणि तुम्ही अख्खी सिस्टीम कुणाच्या तरी पायावर नेऊन ठेवणार असाल, तुम्ही दावणीला बांधले जाणार असाल किंवा तुम्ही सर्वस्व विकणार असाल, कारण तुमच्याकडे दुसरा पर्याय नाही. तुमच्या माग वरचा नेता ईडी घेऊन तयार आहे किंवा सीबीआय इतर चौकशा लावणार आहे, तुमचे हात दगडाखाली अडकलेले आहेत, म्हणून तुम्ही दुःखात सुद्धा सुख शोधण्याचा प्रयत्न करत असाल. खुर्चीसाठी तुम्ही जर सगळं त्या ठिकाणी दावणीला बांधत असाल, स्वाभिमान घाण ठेवणार असाल, तर ज्या नेत्यामुळे तुमच्याकडे आज सर्वस्व आहे त्या नेत्याच्या दुःखाच्या काळात सुद्धा जर तुम्हाला वेळ काढूपणा त्या ठिकाणी म्हणजे काय म्हणू आपण त्याला, थोडं थांबता येत नसेल, वेळ काढता येत नसेल, टाइम हा वेळ मारून नेता येत नसेल, तर तुम्ही फक्त स्वार्थासाठी बॅटिंग करताय हे लोकांना कळलंय. हे मी कोणाबद्दल बोलतोय? मी सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेलांबद्दल बोलतोय. अजितदादांचा दुर्दैवी अंत झाला हो, त्याच्याबद्दल पर्याय नाही. तुम्ही सुनील तटकरेंच्या आणि प्रफुल्ल पटेलांनी श्रद्धांजली वाहिल्यानंतर लोक काय म्हणाले माहितीये का तुम्हाला? तुम्ही त्या जर कमेंट वाचल्या, इतक्या भयानक आहेत की तुम्हाला मी वाचू सुद्धा शकत नाही, पण मी दाखवणार मात्र नक्की. त्याचं कारण असं आहे की लोक तुमच्या चेहऱ्यावरचं सगळं हावभाव शोधतायत. ज्या क्षणाला अजितदादांचा मृत्यू झाला, माझं ऑब्झर्वेशन आहे, प्रदेशाध्यक्ष असणारे तटकरे अख्खा दिवस कुठंच दिसले नाही हो. लक्षात घ्या मी काय म्हणतोय ते. अजिबात तटकरे दिसले नाही. पटेल फक्त इकडून तिकडून आले. पाटलांचा महाराष्ट्र आहे, पटेल कसे काय येतात पुढे पुढं? कारण पटेलांना मी जरी अल्पसंख्याक असलो तरी माझ्या ताब्यात सगळं आहे, कारण नोंदणी आम्ही केली आहे, कागदपत्राची जी काही प्रोसिजरली आम्हाला जे काही हक्क अधिकार आहेत इतर कुणाला नाहीत. आणि वरून सांगितलंय तुम्ही दोन राष्ट्रवादीचं काय चाललंय, विलिनीकरणाच्या गप्पा चालल्यात का, मग भाजप म्हणून आम्हाला विचारायला पाहिजे की नाही, तुम्ही परस्पर कसं काय ठरवणार? अजितदादांनी असा जर निर्णय घेण्याचा ठरवला असेल तर आता देवेंद्र फडणवीस साहेब बोलले की त्यांनी पहिलं भारतीय जनता पार्टीशी चर्चा करायला पाहिजे, मुख्यमंत्री म्हणून माझ्याशी चर्चा करायला पाहिजे, केलीच पाहिजे, मला अंधारात ठेवून कसं काय हे निर्णय घेऊ शकतात एक. आणि दुसरं, देवेंद्र फडणवीस असंही म्हणाले, कारण का त्यांना राष्ट्रवादीला सुट्टी नाही द्यायची. कोणीही लक्षात घ्या, राष्ट्रवादी हे भाजप शिवाय म्हणजे जगू शकत नाही सध्या तरी सत्तेत राहण्यासाठी, आणि त्यांच्या विरोधात सुद्धा जाऊ शकत नाही. मग काय करणार? सरेंडर होणार सगळे. तटकरेंनी काय केलं, लगेच मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन उपमुख्यमंत्री पदाच्या शपथेसाठी सुनेत्रा वहिनींना ज्या पद्धतीनं तयार केलं, राज्याच्या त्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री झाल्या, याच्यातच आनंद दुःखात मानता का तुम्ही? पण तुम्हाला काहीतरी सांगितलेलं आहे कोणी मुख्यमंत्र्यांनी आणि दिल्लीकरांनी की तुम्ही जर वळवळ केली तर मग सगळं हे होईल. आणि अशी चर्चा आहे बघा. आता हे मी पहिल्या दुसऱ्या दिवशी शंका घेतली की विमानामध्ये कागद तसेच आहेत, मग अचानकच अपघातात कसं काय झाला, विमान 2 इंजिनचं आहे, 100 कोटीच्या वर त्याची किंमत आहे, चांगलं आहे, खाजगी कंपनीचं आहे, मग हे अशी गडबड कशी काय झाली? तर या सगळ्याबद्दल चर्चा काय होत्या? असा दुःखाचा काळ आहे तर तिथं निगेटिव्ह बोलायचं नसतं. आज दादा दादा म्हणणारा, दादानी ज्याला आमदार केलं तो ढसाढसा सारखं रडत होता, तोच म्हणतोय की 6 लोक म्हणतात तर मग 5च सापडली, 6वी बॉडी कुठे? आणि 5च बॉडी सापडली असतील तर उज्ज्वल निकम होतात, 5च होते त्याच्यामध्ये, बाकीचा डेटा काय मला माहित नाही. याचा अर्थ असा आहे संभ्रमावस्था निर्माण केली जाते. आणि अख्खी एक बॉडी अचानक गायब कशी काय होईल? जर अपघात म्हणजे 8:50 ला झाला, 8:10 ला मुंबईतून ते विमान निघालं, 8:45 ला ते उतरत असताना 5 मिनिटात गडबड झाली आणि म्हणजे 9, 9:30च्या दरम्यान लोक घटनास्थळी पोहोचले, कोण आहे कळलं आणि मग बातमी बाहेर आली आणि जी काही चर्चा सुटली ती प्रचंड चर्चा महाराष्ट्रात झाली. बघा इथं थांबा. मग हे सगळं जर अपघाती असेल तर त्याच्यात जी काही 2-5 लोक असतील त्याच्यात त्या आमदारांनी स्पष्ट भूमिका सांगितली की इथं सगळं आम्हाला संशयास्पद दिसतंय, याची चौकशी झाली पाहिजे. आता चौकशीसाठी बघा, गोपीनाथ मुंडे साहेबांचं असंच झालं, प्रीतम मुंडे फार आक्रमक दिसल्या नाही किंवा पंकजा मुंडे पण फार आक्रमक त्या वेळी दिसल्या नाही, सगळे डिफेन्समध्ये खेळत होते. विनायक मेटेंचा अपघात झाला आणि सगळे कुणावर तरी दोष ठेवतायत, खास करून सत्ताधाऱ्यांवर, विरोधकांवर नाही. पंतप्रतिनिधींनीच काहीतरी म्हणजे आपल्या राज्याच्या विरोधात काहीतरी गेम खेळलाय असं कुजबूज आहे, म्हणजे मी सांगायची गरज नाही. तरी सुद्धा का असे ना, जी काही बोटावर मोजण्या एवढी प्रतिनिधित्वातली माणसं होती ते सुद्धा सगळ्या निर्णयामध्ये सोबत नाहीयेत. म्हणजे मला असं म्हणायचंय की हे काय चाललंय? स्वतः शरद पवार बाहेर येऊन काय सांगतात की जरी सुनेत्रा ताई शपथविधीला चालल्या असल्या तरी आम्हाला किंवा आमच्या कुटुंबाला याच्यातलं तीळ मात्रही काही माहित नाही. म्हणजे याचा अर्थ सुनेत्रा पवार यांनी काहीही करून पक्षाची सूत्र आपल्या ताब्यात ठेवायची, राज्यसभा तर आपल्या ताब्यात होतीच, त्याला बाय देऊन आता त्यांनी विधान सभेतून पोटनिवडणुकीला चॉईस केला आणि मग त्यांनी आता उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. हे सगळं उभा महाराष्ट्र पाहतोय, हे सगळं सगळ्यांना माहिती आहे, कळतंय, जाणीव आहे. पण आता माझा मुद्दा त्याच्या पुढे आहे की जर अशा पद्धतीनं इतकं म्हणजे त्याला तुम्ही गलिच्छ म्हणता येणार नाही, कारण जो तो सोयीनं राजकारण करण्याचा प्रयत्न करतो, पण या सगळ्या ह्याच्यामध्ये चांगल्या राजकारणाची जाणीव असणारी आणि चांगल्या राजकारणामुळं त्या त्या भागामध्ये प्रतिनिधित्व करणारी माणसं आज सत्तेतून मग टप्प्याटप्प्याने टप्प्याने टप्प्याने जर बाहेर जाणार असतील तर आत्मपरीक्षण कोण करणार? हो का, शेवटी तुमचा कुठलाही राजकीय पक्ष असू द्या, कुठलाही नेता असू द्या, तुमच्या कार्यकर्त्याच्या जीवावरच तुमचं सगळं भवितव्य ठरलेलं आहे. कार्यकर्ते बेवाम आहेत, भरपूर आहेत, बेलमालूम आहेत आणि बेदरकार पण आहेत, आणि तिसरा म्हणजे दिल खुलास पण आहेत. आता मित्र जर चांगले असतील किंवा चांगले ठेवायचे घडवायचे असतील तर तशा मित्रांची सुद्धा गरज आहे. आज आमचं काय झालंय, आमच्याकडे काही मित्र वेगळे आहेत, काही मित्र वेगळे आहेत, स्वार्थासाठी सगळे एकत्र येतात किंवा प्रचंड सल्ले देतात, परंतु प्रत्यक्ष काम करायचं असेल तर एकाचाही फोन येत नाही आणि कोणी कोणाला फोन करत नाही. उलट एकमेकांना फसवण्यासाठीच सगळे प्रयत्नशील असतात. हे मला आलेला अनुभव आहे आणि म्हणून मी हा शेअर करतोय. आणि शेअर याच्यासाठी करतोय की सगळे आपलीच लोक आहेत. लोकसभेला सुद्धा आपल्याच लोकांनी मतदान केलं, कोण सत्तेत आलं? विधानसभेला त्या ठिकाणी मतदान झालं, काय झालं? महानगरपालिका पंचायत समिती आत्ता झाल्या, काय झालं? आता जिल्हा परिषदच्या निवडणुकांच्या निमित्तानं आता असं म्हणतायत की यांच्यावर हा हा फोटो नाही म्हणून यांना यांना टार्गेट केलं जाते, म्हणून असं असं राजकारण आहे. बिश्नोई गँगच्या मुसक्या पोलीस आवळणारच आहेत आज ना उद्या. आमोणकर असो किंवा अजून कुणी असो, पुण्यातून म्हणजे वारजेमधून 3-4 आरोपी जे गंभीर स्वरूपाचे आहेत ते 100% पकडलेले आहेत. त्यांना सुट्टी मिळणार नाही, वेळ पडली तर त्यांना फाशी पण होऊ शकते. पण त्यांची ती करण्यापर्यंतची हिंमत ज्यांनी कोणी निर्माण केली तो मेंदू पण ठेचला गेला पाहिजे. आज बऱ्याच मेंदूंनी गुलामी करण्यासाठी म्हणजे ठराविक कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीने हाताशी धरलंय ते इतकं भयानक आहे, ते तुम्हाला भविष्यात कळेल. पण असं उलट राजकारण तुम्ही कधीच पाहिलं नसेल, हे माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि संपर्कात राहूया. जय शिवराय. 5 वाजता भेटू वेगळ्या विषयावर.